बरेच लोक म्हणतात, आम्ही खूप वेळा स्वामींना नवस केला आहे, मठात जाऊन नवस केला आहे किंवा घरी नवस बोललो आहे, पण आमचा तो नवस पूर्ण झाला नाही, आमची ती इच्छा पूर्ण नाही झाली. असं माझ्यासोबतच का होतं? त्या व्यक्तीने नवस केला, त्याची इच्छा पूर्ण झाली, याची इच्छा पूर्ण झाली, मग माझीच इच्छा का पूर्ण होत नाही? मी खूप मनापासून नवस केला आहे, मी खूप निष्ठेने नवस केला आहे, खूप श्रद्धेने नवस केला आहे, स्वामींवर माझा पूर्ण विश्वास आहे, तरीही स्वामी माझी इच्छा का बरं पूर्ण करत नाही? तर नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघताना व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही नवस का बोलता, कसं बोलता? स्वामी माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला एक किलो पेढे चढवेन. स्वामी माझी ती इच्छा पूर्ण करा, मी मठामध्ये एवढे पैसे दान करेल. स्वामी माझी ती इच्छा पूर्ण करा, मी अक्कलकोटला तुम्हाला भेटायला येईल. अशा प्रकारचे नवस आपण करत असतो. हे फक्त मी एक तुम्हाला उदाहरण सांगितलं. कुठलाही अशा प्रकारचा नवस बोलता, पण या गोष्टींची खरंच स्वामींना आवड आहे का? याची स्वामींना गरज आहे का? तर नाही. बघा, जेव्हा स्वामी जिवंत होते तेव्हाही लोक त्यांना चांगलं चांगलं जेवण बनवून आणायचे, चांगले चांगले कपडे दान करायचे, फळं आणायचे. पण स्वामींच्या अंगावर कधी बघितले का तुम्ही चांगले कपडे घातलेले किंवा खूप अलंकार घातलेला? स्वामींच्या अंगावर फक्त लंगोट असायचा. स्वामींना हा साधेपणा खूप आवडतो. स्वतः स्वामी म्हणतात त्यांना फक्त आवडते ते फक्त नामस्मरण आणि सेवा. जो भक्त त्यांचं नामस्मरण करेल आणि जास्तीत जास्त सेवा करेल तो भक्त स्वामींना आवडतो. यापुढे तुम्ही काय करायचं बघा, मी सांगते तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही नवस करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असतं नारळामध्ये, त्या प्रकारचं नारळ, कोरडं नाही घ्यायचं. नारळ घ्यायचं, मठात जायचं किंवा आपल्या देवाऱ्यासमोर उभं राहायचं, ते नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचं आणि मग आपली जी इच्छा असेल ती म्हणायची आहे.
आणि मग त्यानंतर म्हणायचं की मी चाळीस दिवसांमध्ये दीड लाख श्री स्वामी समर्थ या नावाचा मंत्र जप करेल, नामस्मरण करेल किंवा सव्वा लाख जप करेल किंवा मी तारक मंत्राचे एकशे आठ अनुष्ठान करेल किंवा एकशे आठ तारक मंत्र म्हणेल किंवा मी गुरुचरित्राचे अकरा पारायण करेल, पंधरा पारायण करेल. तुम्ही असा नवस बोला आणि मग तुम्ही बघा तुमची इच्छा तर कधी कधी एक तासाच्या आत तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण होऊन जाईल. का बरं? कारण की जे स्वामींना आवडतं ते तुम्ही करत आहात. स्वामींना सर्वात जास्त काय आवडतं तर त्यांची सेवा आणि त्यांचं नामस्मरण. आणि तुम्ही असं कधीच करू नका की तुम्ही नवस बोलला आणि मग तो तुमचा नवस पूर्ण झाल्यानंतरच ती सेवा तुम्ही सुरू कराल. अशा पद्धतीने नाही करायचं आहे. जर तुम्ही आज नवस बोलला तर तुम्ही आजपासूनच सुरुवात करा किंवा मग उद्यापासून सुरू करा. जसं समजा स्वामी चरित्र सारामृताचे आपण एकशे आठ पारायण करायचं नवस बोललो तर आपण त्या दिवसापासूनच तो सुरू करायचा आहे किंवा दुसऱ्या दिवसापासून तुम्ही ते पारायण सुरू करायचं आहे. आणि स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी बघा, मी असा संकल्प घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात मी आजपासूनच सुरू करत आहे. तशी मला ते पूर्ण करायची माझ्यामध्ये ते पूर्ण करायची मला पावर द्या किंवा मला ती शक्ती द्या किंवा बुद्धी द्या की माझ्याकडून ते तुम्ही पूर्ण करून घ्या. आणि तुम्ही तुमचाही शब्द लक्षात ठेवा की मी तुम्हाला संकल्प केलेला आहे, मी माझं काम पूर्ण करते आणि माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करण्याचा तुम्हीही प्रयत्न करा आणि तुमच्या भक्तांच्या यादीत माझंही नाव ॲड करा, त्यांच्या लिस्टमध्ये माझंही नाव टाका, तुमच्या चरणापाशी मलाही जागा द्या आणि तुमचं नाव माझ्या मुखामध्ये कायम राहील अशी मला बुद्धी द्या. देवाच्या चरणी सदा आपलं नाव असावं हेच प्रत्येक भक्ताची इच्छा असते आणि ते माझ्या हातून ते पुण्य घडावं हीच माझी इच्छा आहे. माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा आणि मी दिलेला संकल्प मी पूर्ण करणार आहे आणि ते तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्यावं हीच माझी इच्छा आहे. आणि जी इच्छा तुमची पूर्ण होईल त्यानंतर ते नारळ तुम्ही केंद्रामध्ये वाहून द्यायचं आहे आणि बघा तुम्हाला त्याचा किती अनुभव येईल आणि तुम्ही अशा सेवा वारंवार करत राहाल अशीच इच्छा समर्थांच्या चरणी आजची सेवा समर्पित करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.